धनुराशी 2026 श्रीमंत होण्याआधी मिळणारे 18 शुभ संकेत मध्ये श्रीमंत होण्याचे सगळे रेकॉर्ड तुटणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. धनुराशीचा स्वामी गुरु आहे आणि गुरुचा प्रभाव जिथे पडतो तिथे केवळ पैसा नाही, तर दृष्टी, दिशा आणि दीर्घकालीन समृद्धी मिळते. मागील काही वर्षांपासून धनुराशीच्या लोकांनी प्रचंड मेहनत केली, संयम ठेवला, अनेक वेळा अपेक्षाभंग सहन केला, तरीही ते थांबले नाहीत. अनेकांनी आतूनच प्रश्न विचारला असेल, आपल्या कष्टांचं फळ कधी मिळणार? 2026 हे वर्ष या प्रश्नाचं उत्तर देणारं ठरणार आहे. हे वर्ष अचानक लॉटरी लागण्यासारखं नाही, तर हळूहळू पण ठोसपणे श्रीमंतीकडे नेणारं आहे. विशेष म्हणजे धनुराशीच्या आयुष्यात श्रीमंती येण्याआधी जे सूक्ष्म संकेत मिळतात, ते 2026मध्ये स्पष्टपणे दिसू लागतील. हे संकेत केवळ आर्थिक नसून मानसिक, भावनिक आणि सामाजिक पातळीवरही अनुभवायला मिळतील. श्रीमंती ही फक्त बँक बॅलन्स वाढण्याची प्रक्रिया नसते. ती आधी विचारांमध्ये, निर्णयांमध्ये आणि जीवनशैलीत जन्म घेते. 2026मध्ये धनुराशीच्या लोकांच्या आतून हीच प्रक्रिया सुरू होईल. म्हणूनच हा लेख केवळ भविष्यवाणी नसून धनुराशीच्या आयुष्यात सुरू होणाऱ्या मोठ्या आर्थिक परिवर्तनाचा आरसा आहे. 1. अचानक आत्मविश्वासात प्रचंड वाढ. अत्यंत महत्त्वाचा संकेत. 2026मध्ये धनुराशीच्या लोकांमध्ये जे सर्वात आधी जाणवेल, ते म्हणजे स्वतःबद्दलची भावना पूर्णपणे बदलणे. आत्तापर्यंत जे निर्णय घेताना मनात शंका, भीती किंवा आपल्याला जमेल का असा प्रश्न पडायचा, तो प्रश्नच नाहीसा होऊ लागेल. हे केवळ मानसिक बदल नसून गुरुग्रहाच्या मजबूत स्थितीमुळे निर्माण होणारी अंतर्गत शक्ती आहे. या काळात धनुराशीचे लोक स्वतःच्या क्षमतांवर ठाम विश्वास ठेवू लागतील. इतरांच्या मान्यतेची गरज कमी होईल. नेतृत्वाची भूमिका स्वीकारायला घाबरणार नाहीत. मोठे आर्थिक निर्णय घेताना हात थरथरणार नाही. श्रीमंत होण्याआधी माणूस स्वतःला लहान समजणं थांबवतो. 2026मध्ये धनुराशीने हा टप्पा पूर्णपणे ओलांडलेला असेल. 2. पैशाबद्दलची मानसिकता पूर्णपणे बदलणे. 2026 पूर्वी धनुराशी पैसे कमवण्याकडे पाहायची, पण 2026मध्ये पैसा टिकवणे, वाढवणे आणि पुढील पिढीसाठी निर्माण करणे हा विचार सुरू होईल. हा बदल अचानक घडतो आणि तो अत्यंत निर्णायक असतो. यावर्षी धनुराशी आज किती कमावलं यापेक्षा हा पैसा पुढे कसा वाढेल असा विचार करेल. अनावश्यक खर्च टाळू लागेल. गुंतवणूक, बचत, विमा, स्थावर मालमत्ता याकडे गंभीरपणे पाहिल. पैशाचा भावनिक वापर थांबवून तार्किक वापर सुरू करेल. ही मानसिकता बदलल्याशिवाय कोणीही श्रीमंत होत नाही, म्हणूनच हा संकेत अत्यंत महत्त्वाचा आहे. 3. जुने कर्ज किंवा आर्थिक अडचणी सुटू लागणे.
धनुराशीसाठी 2026 हे ओझं उतरवण्याचे वर्ष ठरेल. अनेक वर्षांपासून चालू असलेली कर्ज, थकीत देणी, कोर्ट कचेऱ्यांचे आर्थिक प्रश्न किंवा कोणावर तरी अवलंबून असलेली आर्थिक स्थिती हळूहळू संपुष्टात येऊ लागेल. या काळात कर्ज फेडण्यासाठी अनपेक्षित पैसे मिळू शकतात. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता वाढेल. आर्थिक तणाव कमी होईल. मनावरचा दबाव हलका होईल. श्रीमंत होण्याआधी माणूस आर्थिकदृष्ट्या मोकळा होतो. 2026मध्ये धनुराशीलाही मोकळीक मिळू लागेल. 4. अनपेक्षित आर्थिक संधी चालून येणे. 2026मध्ये धनुराशीला पैशासाठी झगडावं लागणार नाही. उलट पैसा कमवण्याच्या संधी स्वतः चालून येतील. हा बदल अचानक आणि आश्चर्यकारक असेल. यामध्ये नोकरीत अचानक प्रमोशन किंवा पगारवाढ, जुना ओळखीचा व्यक्ती मोठी आर्थिक संधी देणे, व्यवसायात नवी ऑफर, टेंडर किंवा करार, पूर्वी नाकारलेली संधी परत चालून येणे. हा संकेत दर्शवतो की ग्रहस्थिती धनुराशीच्या बाजूने काम करायला लागली आहे. जेव्हा संधी मागे लागत नाहीत, तेव्हा समजून घ्या की यश जवळ आला आहे. 5. गुरुकृपेने योग्य लोकांची भेट. धनुराशीचा स्वामी गुरु असल्यामुळे 2026मध्ये गुरुची कृपा प्रत्यक्ष अनुभवायला मिळेल. याचा सर्वात मोठा परिणाम म्हणजे योग्य लोक योग्य वेळी आयुष्यात येणे. यावर्षी धनुराशी आर्थिकदृष्ट्या यशस्वी लोकांच्या संपर्कात येईल. मार्गदर्शक, मेंटर किंवा सल्लागार मिळेल. चुकीचे, नुकसान करणारे लोक आपोआप दूर जातील. संबंधांमध्ये स्पष्टता येईल. श्रीमंत कधीही एकट्याने मिळत नाही, योग्य लोकांची साथ लागते. 2026मध्ये धनुराशीला ही साथ दैवी पातळीवर मिळेल. 6. जोखीम घ्यायची योग्य वेळ ओळखणे. 2026 पूर्वी धनुराशीचे लोक अनेकदा दोन टोकांवर जात होते, कधी अतिधाडस तर कधी अतिसंकोच. पण 2026मध्ये ही टोकाची वृत्ती संपून समतोल येईल. धनुराशीला कळू लागेल की कोणती जोखीम घ्यायची आणि कोणती टाळायची. या काळात मोठा निर्णय घेताना घाई होणार नाही. फायदे तोटे अचूक मोजले जातील. योग्य वेळ साधून गुंतवणूक केली जाईल. चुकीच्या सल्ल्यापासून आपोआप अंतर ठेवले जाईल. श्रीमंत माणूस धाडसी असतो, पण मूर्ख धाडस करत नाही. 2026मध्ये धनुराशी हा फरक स्पष्टपणे ओळखेल. 7. उत्पन्नाचे एकाहून अधिक स्रोत तयार होणे. 2026मध्ये धनुराशीचे आर्थिक जीवन एका उत्पन्नावर अवलंबून राहणार नाही. ग्रहस्थिती अशा प्रकारची आहे की पैसा अनेक दिशांनी येऊ लागेल. यामध्ये साईड बिझनेस किंवा फ्रीलान्स काम, ऑनलाईन माध्यमातून उत्पन्न, गुंतवणुकीतून व्याज, लाभांश, ज्ञान, अनुभव किंवा सल्लागार भूमिकेतून पैसा. एका उत्पन्नावर अवलंबून वसणं ही श्रीमंतीची खरी खूण आहे आणि 2026मध्ये धनुराशी याच मार्गावर चालताना दिसेल.
8. पैशाबद्दलचे अंतर्ज्ञान प्रचंड मजबूत होणे. 2026मध्ये धनुराशीचे अंतर्ज्ञान केवळ भावनिक न राहता आर्थिकदृष्ट्याही तीक्ष्ण होईल. कोणती डील फायदेशीर आहे, कोणती नाही हे मन सांगू लागेल. या काळात फसवणूक होण्याची शक्यता कमी होईल. चुकीच्या गुंतवणुकीपासून स्वतःच वाचाल. योग्य संधी ओळखण्यात चूक होणार नाही. निर्णय घेतल्यानंतर मन शांत राहील. हा संकेत अत्यंत सूक्ष्म असतो, पण मोठ्या संपत्तीचा पाया हाच असतो. 9. अडथळे कमी होणे आणि मार्ग मोकळा होणे. पूर्वी ज्या कामात वारंवार अडथळे यायचे, तीच कामे 2026मध्ये सहज होऊ लागतील. यामागे शनी आणि गुरुचा सकारात्मक परिणाम आहे. यामध्ये गव्हर्नमेंट कामे पटकन होणे, कागदपत्रे, करार, परवानग्या अडकून न राहणे, अडथळे निर्माण करणारे लोक बाजूला होणे, कामाचा वेग वाढणे. जेव्हा आयुष्यात अडत कमी होते, तेव्हा समजून घ्या की नशीब तुमच्या बाजूने फिरायला लागले आहे. 10. जुने प्रयत्न अचानक फळ देणे. 2026 हे धनुराशीसाठी कर्मफळाचे वर्ष ठरेल. अनेक वर्षांपूर्वी केलेले प्रयत्न अचानक मोठ्या परिणामांसह समोर येतील. उदाहरणार्थ, जुनी गुंतवणूक मोठा परतावा देणे, आधी शिकलेलं कौशल्य अचानक उत्पन्न देणे, पूर्वी थांबलेला प्रोजेक्ट पुन्हा सुरू होणे, जुना संपर्क मोठी संधी देणे. हा संकेत दर्शवतो की मेहनत वाया गेलेली नसते, वेळ लागते एवढंच.
11. प्रतिष्ठा आणि विश्वासार्हतेत मोठी वाढ. 2026मध्ये धनुराशीची प्रतिमा बदलू लागेल. लोक तुमच्याकडे फक्त कामासाठी नव्हे, तर सल्ल्यासाठी येऊ लागतील. या बदलाचे परिणाम: आर्थिक व्यवहारात तुमच्यावर विश्वास वाढेल. मोठ्या जबाबदाऱ्या तुमच्यावर सोपवल्या जातील. नाव, ओळख आणि नेटवर्क मजबूत होईल. संधींचे दरवाजे अधिक सहज उघडतील. विश्वासार्हता म्हणजे चलनासारखी असते. जितकी जास्त, तितका पैसा सहज येतो. 12. खर्च असूनही पैसा टिकून राहणे. पूर्वी पैसा आला तरी लगेच निघून जायचा, पण 2026मध्ये हा अनुभव बदलेल. खर्च होतील, पण तरीही खात्यात शिल्लक राहील. यामागील कारणे: आर्थिक नियोजन सुधारेल, गरजेपेक्षा जास्त खर्च होणार नाही, उत्पन्न वाढेल पण जीवनशैली आटोक्यात राहील, पैशावर नियंत्रण वाढेल. हा संकेत स्पष्ट सांगतो की धनुराशीची आर्थिक ऊर्जा आता स्थिर आणि मजबूत झाली आहे. 13. परदेशाशी संबंधित मोठे आर्थिक योग. 2026मध्ये धनुराशीसाठी परदेशाशी जोडलेले आर्थिक मार्ग विशेषतः सक्रिय होतील. हा योग केवळ प्रवासापुरता मर्यादित नसून दीर्घकालीन संपत्ती निर्माण करणारा ठरू शकतो. या योगाचे स्वरूप: परदेशी कंपनीसोबत काम करण्याची संधी, परदेशी क्लायंटकडून नियमित उत्पन्न, ऑनलाईन माध्यमातून आंतरराष्ट्रीय स्तरावर कमाई, आयात निर्यात, शिक्षण, सल्लागार किंवा डिजिटल सेवा क्षेत्रातून पैसा. धनुराशीला परदेशाशी नेहमीच नैसर्गिक जुळवाजुळव असते. 2026मध्ये ही जुळवाजुळव आर्थिक यशात रूपांतरित होईल. 14. निर्णय घेतल्यावर मनात शांतता आणि ठामपणा.
श्रीमंत होण्याआधी माणसाच्या निर्णयांमध्ये अस्वस्थता कमी होते. 2026मध्ये धनुराशीने घेतलेल्या आर्थिक निर्णयांनंतर मनात गोंधळ न राहता एक ठाम शांतता जाणवेल. या बदलाचे संकेत: निर्णय बदलण्याची गरज वाटणार नाही. बाहेरून कितीही मतं आली तरी स्वतःच्या निर्णयावर विश्वास राहील. भीतीपेक्षा स्पष्टता जास्त असेल. मन आणि बुद्धी एकाच दिशेने काम करतील. हा संकेत दर्शवतो की धनुराशी योग्य मार्गावर चाललेला आहे. 15. घरात सकारात्मक आर्थिक चर्चा आणि स्थैर्य. 2026मध्ये धनुराशीच्या घरातील वातावरण आर्थिकदृष्ट्या अधिक सकारात्मक होईल. पैशावरून वाद, तणाव किंवा असमाधान कमी होईल. यामध्ये भविष्यासाठी नियोजनात्मक चर्चा, गुंतवणूक, मालमत्ता, बचत यावर एकमत, कुटुंबाचा आर्थिक निर्णयांना पाठिंबा, एकमेकांवर विश्वास वाढणे, घरात आर्थिक स्थैर्य निर्माण होणे, म्हणजे मोठ्या यशाचा मजबूत पाया तयार होणे. 16. समाजात आर्थिक ओळख आणि सन्मान निर्माण होणे. 2026मध्ये धनुराशीची ओळख केवळ मेहनती व्यक्ती म्हणून नव्हे, तर आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि समजूतदार व्यक्ती म्हणून होईल. या संकेताचे परिणाम: लोक आर्थिक सल्ला विचारू लागतील. व्यवसाय, नोकरी किंवा व्यवहारात नाव, ओळख निर्माण होईल. प्रतिष्ठित लोकांमध्ये स्थान मिळेल. नवीन संधी तुमच्या प्रतिमेमुळेच मिळतील. हा सन्मान अचानक मिळत नाही, तो श्रीमंतीचा ठोस संकेत असतो. 17. वेळेची किंमत कळू लागणे आणि शिस्त निर्माण होणे. 2026मध्ये धनुराशी वेळेचा अपव्यय थांबवेल. वेळ म्हणजे पैसा आहे, ही जाणीव प्रत्यक्ष अनुभवातून येईल. यामध्ये निरुपयोगी लोक, सवयी आणि कामे कमी होतील. प्राधान्यक्रम स्पष्ट होतील. दिवसाचे नियोजन सुधारेल. कमी वेळेत जास्त परिणाम मिळतील. वेळेवर नियंत्रण मिळालं की पैसा आपोआप वाढू लागतो. 18. आता माझा काळ सुरू झाला आहे, ही ठाम आंतरिक भावना. हा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा संकेत आहे. 2026मध्ये धनुराशीच्या मनात एक खोल, ठाम आणि न डगमगणारी भावना निर्माण होईल की आता आयुष्याचा संघर्षाचा टप्पा संपत आहे. या भावनेचे स्वरूप: स्वतःबद्दल अभिमान वाटणे, भविष्याबद्दल भीती न वाटणे, कष्टाचा अर्थ स्पष्ट जाणवणे, आयुष्य योग्य दिशेने चालले असल्याची खात्री. ही भावना केवळ मानसिक नसून ग्रहांच्या संयोगातून निर्माण होणारी दैवी खात्री असते. जिथे ही भावना येते, तिथे श्रीमंती फार दूर नसते. 2026 हे वर्ष धनुराशीसाठी केवळ चांगलं वर्ष ठरणार नाही, तर आयुष्याच्या आर्थिक प्रवासाला वळण देणारं वर्ष ठरेल. श्रीमंत होण्याआधी जे 18 शुभ संकेत दिसतात, ते धनुराशीला एकाच वर्षात अनुभवायला मिळणं ही दुर्मिळ गोष्ट आहे. याचा अर्थ असा की ग्रहस्थिती, गुरुची कृपा आणि पूर्वकर्मांचे फळ हे सर्व एकत्र येत आहेत. यावर्षी धनुराशीने केवळ संधींची वाट पाहू नये, तर त्या ओळखून त्यावर योग्य कृती करणे गरजेचे आहे. कारण 2026मध्ये मिळणाऱ्या संधी पुन्हा तशाच स्वरूपात येतीलच याची खात्री नसते. योग्य निर्णय, आर्थिक शिस्त, आत्मविश्वास आणि संयमाचा समतोल राखला तर श्रीमंती हा केवळ स्वप्न न राहता वास्तव बनेल.
सर्वात महत्त्वाचे म्हणजे 2026मध्ये धनुराशीला आतूनच जाणवेल की आता संघर्षासाठी नाही, तर स्थैर्यासाठी जगायची वेळ आली आहे. जेव्हा मन, बुद्धी आणि नशीब एकाच दिशेने काम करू लागतात, तेव्हा आर्थिक रेकॉर्ड तुटणं अपरिहार्य ठरतं. धनुराशीसाठी 2026 हे वर्ष कमावण्याचं नव्हे, तर उभारण्याचं वर्ष आहे. अशी संपत्ती जी फक्त आज नाही, तर उद्यालाही सुरक्षित ठेवेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.